रिपब्लिकन सेनेचे मराठवाडा उपाध्यक्ष अनिल दादा गायकवाड आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ नेते बालाजी खिल्लारे यांच्या नेतृत्वाखाली लोहा शहरामध्ये भव्य रॅली काढून रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी तथा मिलचे प्रणेते भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूचे बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आदरणीय आनंदराजी आंबेडकर साहेब यांच्या आदेशान्वय एस सी एस टी आरक्षणाचे सुप्रीम कोर्टाने केलेल्या वर्गीकरणाच्या विरोधामध्ये आज रिपब्लिकन सेना लोहा तालुक्याच्या वतीने या भारत बंदमध्ये सहभागी असल्याचं निवेदन आणि रिपब्लिकन सेनेचा पाठिंबा असल्याचं निवेदन आज लोहा पोलीस स्टेशनचे पोलीस पुलिक निरीक्षक आदरणीय चिंचोलकर साहेब आणि या लोहा तालुक्याचे तहसीलदार आदरणीय विठ्ठलराव परळीकर साहेब यांना आज आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते तथा माजी नगरसेवक लोहान नगरपालिकेचे आदरणीय बालाजीराव साहेब वंचित बहुजन आघाडीचे छगनभाऊ हटकर या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे गिरीश भाऊ भालेराव तसेच युवा सचिन सचिनभाऊ आडाव आम्ही सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आत्माराम गायकवाड या सर्व कार्यकर्त्यांनी मिळून या ठिकाणी भारत मध्ये सहभागी असल्याचं आणि रिपब्लिकन सेनेचा पाठिंबा असल्याचं निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे आणि आम्ही या ठिकाणी निवेदन देऊन थांबत आहोत असं मी या ठिकाणी जाहीर करतो आणि सर्वांना असं भारत दे